ही स्टोरी काय जास्त लांब नाही आहे एकदम लहान स्टोरी आहे अजितबद्दलच बोलतो आहे तर मला आठवतं आम्ही ऑस्ट्रेलिया अगेन्स्ट मॅच खेळ होतो परत बेंगलोरमध्येच मॅच खेळ होतो वन डे मॅच होती आणि मला पाहिजे तशी बॅटिंग होत होती सुरुवातीला शॉट्स लागले होते आणि मी आय थिंक एक पस्तीस छत्तीसवरती बॅटिंग करत होतो व्ही व्ही एस लक्ष्मण माझा नॉन स्ट्रायकर होता वी व्ही एस लक्ष्मण बॉल मॅनला खेळला आणि मायकल बेवनने डाईव्ह मारून बॉल अडवला डाईव्ह मारून मारलं मायकल बेवनकडे स्ट्रॉंग थ्रो नव्हता एवढा पण तो ग्राउंड चांगलं कवर करायचा पण त्याने डाईव्ह मारून बॉल अडवलेला बाउंडलाईनवरती मला वाटलं एकदम आरामात दोन रन्स आहेत आणि स्टेडियम एवढा आवाज एवढा होता की एक दुसऱ्याचा कॉल ऐकायला येत नव्हता नीट तर मी लक्ष्मणकडे बघितलं पण नाही कारण मला वाटलं एकदम इझी सेकंड रन फॉर सम रिझन लक्ष्मणने ती रन रिफ्यूज केली होती मी अर्ध्या विकेटवरती रनआउट होऊन परत ड्रेसिंग रूममध्ये पण रनआउट झालो त्यावेळेला माझी रिॲक्शन एवढी खराब होती की मी चिडलो होतो की या एवढी बॅटिंग चांगली होते आणि टीमचा स्कोअर आपण मोठा करू शकलो असतो चांगली पार्टनरशिप करून तर ती डिसअपॉइंटमेंट मी ग्राउंडवरती दाखवली होती आणि मी आत आलो त्यानंतर आम्ही ती मॅच झाल्यानंतर मी घरी गेलो होतो तर जे कान पकडणं म्हणतात तर ते भावाने मला बसवलं हॉलमध्ये घरी गेल्या गेल्या ल ही कसली रिॲक्शन ल तू आऊट होऊन आलेला आहेस त्याची ड्युटी अजूनही बाकी आहे तो बॅटिंग कर होता तो आउट नव्हता झाला पण डू यू थिंक की तुझ्या रिॲक्शनने त्याला काही फायदा झाला असता त्याला अजिबात काही फायदा झाला नव्हता इनफॅक्ट तू त्याला अपसेट करून परत आलास तर हे नेक्स्ट टाईम आय डोंट एक्सपेक्ट फ्रॉम यू तर आ, मी लक्ष्मणला पण लक्ष्मणला पण सांगितलं मी लक्ष्मणला मी लक्ष्मणचा निकनेम लच्छी आहे सगळे त्याला लच्छी म्हणतात लच्छी तेरे से मेरे को वजेस मेरको डाट मिला है घर घरमे तो अगली बार तू बराबर कॉल देना जरा ते नंतर सांगितले ना की अजितला की मी जाऊन त्याला लक्ष्मणला बोललो म्हणून पण पण कोणतरी पाहिजे घरी हू कॅन ऑलवेज करेक्ट यू वेदर तो मोठा भाऊ असेल बायको असेल बहीण असेल आई बाबा काका काकू का, आमची फॅमिली मोठी आहे कोणी सांगितलं तर ते आय थिंक इम्पॉर्टंट असतं आणि तो एक्सपिरियन्स जो त्यांचा अनुभव आहे आणि ऑल झिरो एक्सपेक्टेशन्स ना काही नाही एकच एक्सपेक्टेशन की जे काही सांगतोय त्याचा एक चांगला रिझल्ट लागायला पाहिजे ते, ते एक्सपेक्टेशन असतं तर ते समजून घेणं इम्पॉर्टंट असतं आणि ॲक्सेप्ट करणं इम्पॉर्टंट असतं